तिला काळीमा फासणारी घटना सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात घडलेली आहे. या संतापजनक घटना समोर आल्यानंतर सर्वत्र एकच संताप व्यक्त होत आहे. एक अल्पवयीन मुलगीची दुचाकी अडवून तिला उसाच्या शेतात नेऊन तिच्यावर दोघांनी पाशवी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीला आलेली आहे. या प्रकरणी ईश्वरपूर पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक केलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की पीडित मुलगी ही अल्पवयीन असून ही या संशयित आरोपींनी संगनमत करून हे कृत्य केलेले आहे. सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास उरुण ईश्वरपूर येथील पेठ सांगली रोडवर एक हॉस्पिटलच्या मागील बाजूस असलेल्या एका उसाच्या शेतात ही घटना घडलेली आहे. संशयित आरोपीने पीडितेची दुचाकी थांबवून तिला जबरदस्तीने शेतात नेले. तेथे तिला बेल्टने मारहाण करीत जीवे मार मारण्याची धमकी देऊन दोघांनी तिच्यावर आळीपाळीने अत्याचार केला. अत्याचार केल्यानंतर पीडितेला विवस्त्र अवस्थेत शेतात सोडून आरोपी तेथून पसार झाले. त्यानंतर ही मुलगी शहरात आली. लोकांनी तिला कपडे दिले. त्यानंतर तिने घरी जाऊन घडलेली घटना आईसह ईश्वरपूर पोलीस ठाण्यात येऊन सांगितली. फिर्यादींनी पोलिसांनी तातडीने चक्र फिरवून दोघा जणांना ताब्यात घेतलेले आहे. आशिष जयवंत खांबे वय वर्ष सव्वीस राहणार खांबेमळा ईश्वरपूर व ऋतिक दिनकर महापुरे वय वर्ष सत्तावीस राहणार अष्टानकार ईश्वरपूर अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी आरोपीवर भारतीय न्याय संहिता तसेच पोक्सो कायद्याअंतर्गत कठोर कलमे लावलेली असून या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सूर्यवंशी हे करीत आहेत. या घटनेबाबत परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात असून संशयित आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी जोर धरत आहे.
ईश्वरपूर पोलीस ठाणे हद्दीतील आंबेडकर नाका ईश्वरपूर या ठिकाणाहून दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे साडेबारा वाजता एका नागरिकाने डायल एकशे बारा नंबरवरती फोन करून सदर ठिकाणी एक हरवलेली चौदा वर्षाची मुलगी मिळून आल्याबाबत पोलिसांना माहिती दिलेली होती. सदर मुलीस पोलिसांनी ताब्यात घेऊन तिला पोलीस ठाण्याला आणून तिच्याकडे विचारपूस केली असता तिला ते तिच्या ओळखीचा ऋतिक दिनकर महापुरे याने व त्याचा मित्र आशिष जयवंत खांबे या दोघांनी दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास मोटरसायकलवर बसून प्रकाश हॉस्पिटल च्या पाठीमागील जागेमध्ये शेतामध्ये नेऊन तिच्यावरती दोघांनी आळीपाळीने जबरदस्ती बलात्कार केल्याबाबत व त्या ठिकाणी तिला सोडून ते पळून गेल्याबाबत पोलीस ठाण्याला माहिती दिली. सदर माहितीच्या अनुषंगाने पीडितेच्या आईच्या तक्रारीवरून ईश्वरपूर पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर चारशे ऐंशी ऑब्लिक पंचवीस बा बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण क कलम चार पाच सहा तसेच भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट पासष्ट सत्तर एकशे सदतीस दोन एकशे पस्तीस एकशे पंधरा दोन तीनशे एक्कावन्न दोन व तीन पाच या काय कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी ऋतिक दिनकर महापुरे वय सत्तावीस वर्ष व आशिष जयवंत खांबे वय एकतीस वर्ष, दोघेही राहणार ईश्वरपूर, या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीकडे तपास करून आरोपींविरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नमस्कार.